आढावा. chhatrapati sambhajinagar आणि jalna सह तीनशे खेड्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. जायकवाडी धरणाची पाण्याची पातळी त्रेपन्न टक्क्यांवरती पोहोचली आहे. vidarbha तील सात जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाचा इशारा. अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांसाठी हवामान विभागाकडून orange alert जारी. नाशिकमधल्या गोदावरी नदीची पूरस्थिती कायम. काल दिवसभरामध्ये एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. गंगापूरसह जवळपास बारा धरणांमधून पाण्याचा विसर्ग. गोदावरी नदी आजही दुथडी भरून वाहते आहे. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. तालुक्यामधील सहा धरणांची पाण्याची पातळी झपाट्यानं वाढल्यामुळे पुणेगाव धरण हे पंच्याहत्तर टक्क्यांनी भरलंय. धरणामधून उनंदा नदीमध्ये शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग. गंगापूर धरणामधून विसर्ग सुरू. सोमेश्वर धबधबा ओसंडून वाहत असल्याचं चित्र. सोमेश्वर धबधबा परिसरामध्ये नागरिकांना जाण्यासाठी मज्जाव. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यामधल्या अंबाठा ते खुटविहीर पिंपळसोंड या रस्त्यावरती पुराचं पाणी आलं. संततधार पावसामुळे दरड कोसळली, त्यामुळे रस्ता बंद आहे. सात ते आठ गावांचा संपर्क तुटलाय. भंडाऱ्यामध्ये रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. मागील तीन दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये पावसानं उसंत घेतली होती, मात्र पाऊस पुन्हा एकदा सुरू झाल्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. palghar जिल्ह्यामध्ये आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. वेधशाळेनं दिलेल्या रेड अलर्टच्या नंतर प्रशासनाचा निर्णय. palghar चं धामणी धरण चौऱ्याऐंशी टक्के भरलं. धरणामधून पंचेचाळीस हजार क्युसेकनं विसर्ग सुरू. यामुळे सूर्या नदीला मोठा पूर आला. नदीकाठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा. palghar जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस. नदी नाल्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. वाशिममध्ये मुसळधार पावसाची हजेरी. पिकांसाठी हा पाऊस पोषक आहे, त्यामुळे शेतकरी समाधानी आहेत. यवतमाळमध्ये मुसळधार पाऊस. जिल्हा प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. दरम्यान जूनमध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाची नोंद झाली. पुण्याच्या धनकवडीमध्ये विजेचा खांब पडल्यामुळे दोनशे पन्नास घरांची वीज खंडित. वीज पुरवठा पूर्ववत करण्याचं काम सध्या युद्धपातळीवरती युद्धपातळीवरती सुरू आहे. mumbai च्या सात धरणांमध्ये सरासरी साठ टक्के इतका पाणीसाठा आहे, तर तीन धरणांमध्ये सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी आजच्या दिवशी फक्त दहा टक्के इतका पाणीसाठा शिल्लक होता. bhiwandi मध्ये मुसळधार पावसामुळे शहरामधील तीन बत्ती, बाजारपेठ, भाजी मार्केट या परिसरामध्ये सखल भागात पाणी साचलं, तर दुकानांमध्ये पाणी शिरल्यामुळे व्यावसायिकांचं मोठं नुकसान. karjat मधल्या मोरेवाडीमधल्या घरावरती झाड कोसळलं. वादळामुळे घरावरती झाड कोसळल्याची माहिती. घरामधली एक वृद्ध महिला जखमी झाली आहे.